नमस्कार महाराष्ट्र राजकारण न्यूज मध्ये आपले स्वागत आहे आज दिवसभरातील सुरुवात करूयात ठाकरे नेते खासदार संजय राऊत हे पुणे दौऱ्यावर होते त्यावेळी ते त्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि गृहमंत्री अमित यांच्यावर टीका केली आहे ते यावेळी संजय राऊत म्हणाले की देशाचे संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांनी पाकिस्तानला घरात घुसून मारण्याची भाषा केली आहे देशाचे गृहमंत्री अमित शहा के मारेंगे म्हणाले मग माराना कोणी अडवलंय काश्मीरमध्ये मागील दहा वर्षात जे हत्याकांड घडले आहेत त्या सर्वांना गृहमंत्री अमित शहाच जबाबदार आहेत त्यामुळे अमित शहा यांनी गृहमंत्री पदाचा राजीनामा दिला पाहिजे अशी मागणी ठाकरे गटाचे नेते खासदार संजय राऊत यांनी केला आहे सध्याचा जो वावर आहे आपले आदरणीय प्रधानमंत्री मोदी ज्या देशात युद्धाची देशा तयारी असते तो प्रधानमंत्री राजधानीतून बाहेर मंगल करायला फिरत नाही बरं का आता काश्मीरात एवढ्या मोठं हत्याकांड झालं आमचे प्रधानमंत्री बिहारला प्रचाराला गेले इतकं मोठं हत्याकांड झालं पाकिस्तानला धडा शिकू वगैरे बोलले परवा मुंबईत आले नऊ तास नटनट्यांबरोबर राहिले वळव फिल्म स्टार फिल्म ऍक्ट्रेस नऊ तास देशाचे प्रधानमंत्री युद्धाची देशात चर्चा चालू आहे आणि नऊ तास प्रधानमंत्री आमचे त्यानंतर काल तुम्ही बघा व्हिडिओ आले सन्माननीय गौतम भाई अडाणी यांचा एका बंदराचं उद्घाटनाला गेले त्यांना विठ्या विठ्या मारल्या आणखीन एका कार्यक्रमामध्ये का आंध्रचे नेते डेप्युटी सीएम पवन कल्याण यांच्याबरोबर हास्य विनोद करतायत त्यांचा एकंदरीतच प्रधानमंत्र्यांकडे पाहता त्यांचा चेहरा पाहता त्यांचा एकंदरीत वर्तणूक पाहता वर्तन पाहता त्यांच्या चेहरा कुठे काय युद्धाचं काय आपल्याला युद्ध करायचं आहे पाकिस्तानला धडा शिकवायचा वगैरे काय दिसत नाही खुशमुजा अवस्थेमध्ये आम्ही चिंतेमध्ये आहोत की पाकिस्तानला धडा कसा शिकवायचा की पाकिस्तानशी युद्ध कसा करायचं विमाने वगैरे उडत आहेत प्रॅक्टिस चालू आहे विमान उडवायची आत्ता मी काय डिफेन्स मधले एक्सपर्ट नाही युद्ध सराव हा सदैव सुरू असतो ज्या देशाला पाकिस्तान सारखा किंवा चीन सारखा एक दुश्मन शेजारी लाभलेला आहे तिथे युद्ध सराव ऐन वेळेस होत नाही हा सुरूच असतो एक प्रोसेस आहे त्याच्यामुळे मी त्याच्यावर टीका तो डिफेन्सचा विषय पण प्रधानमंत्री किंवा एकंदरीत सरकारचं वर्तन पाहता त्यांच्या चेहऱ्यावरती मला ते युद्धाला सामोरं जात आहेत असं वाटत नाही फक्त मीडियामध्ये बातम्या येत आहेत त्यांनी युद्ध सुरू केलं आहे मीडिया मीडियातून विशेषतः राष्ट्रीय मीडियाने युद्ध सुरू केलं आहे बॉम्ब टाकलेले आहेत पाकिस्तानवर पाकिस्तानचे राज्यकर्ते पळून गेलेले आहेत भूमिगत झालेले आहेत वगैरे हे युद्ध सुरू आहे पण मोदीने आता युद्ध सुरू केलं नाही त्यांची आता काय मानसिकता आहे पाहावं लागेल विरोधी पक्ष या विरोधी पक्षांचं जे आक्रमकता आहे किंवा युद्ध जोर जो आहे तो देशाला परवडणारा आहे का कारण एक फॅक्शन असं म्हणतोय ज्यांनी युद्धामध्ये त्यांच्या कुटुंबातले काही लोक गमावले असं अनुकडे म्हणतो मोदी म्हणाले ना युद्धाची भाषा युद्धाची भाषा कोणी केली युद्धाची भाषा प्रधानमंत्र्यांनी केली तुम्ही जे म्हणताय विरोधी पक्षांना धडा शिकवा धडा शिकवायला पाहिजे सर्व पक्षीय बैठकीमध्ये जी चर्चा झाली ग त्याच्या आधी घरात घुसून मारण्याची भाषा कोणी गेली आहे राजनाथ सिंगने केली राजनाथ सिंग हे भाजपचे साधे कार्यकर्ते आहेत काय देशाचे संरक्षण मंत्री आहेत घरात घुसून मारू काल देशाचे गृहमंत्री अमित शाह काय म्हटले चुन, चुन कर मारे अडवलंय कोणी चुन कर मारो ना ज्या पद्धतीनं पद्धतीनं तुम्ही भाजपच्या विरोधकांना कर मारता आणि खतम करता तसं तुम्ही पाकिस्तानच्या लोकांना आपण करून मारू शकतो आपल्या दुश्मना खरं म्हणजे या सगळ्याला जबाबदारच अमित शाह आहेत गृहमंत्री जे हत्याकांड घडलं आहे काश्मीरमधल्या प्रत्येक हत्याकांडाला गेल्या दहा वर्षातल्या फक्त देशाचे गृहमंत्री अमित शहा जबाबदार आहेत तरी सुद्धा त्या व्यक्तीला प्रधानमंत्र्यांनी त्यांच्या पदावर का ठेवलं हे हो रहस्य का ठेवलं हो आहे सत्तावीस जणांचं जे हत्याकांड झालाय त्यात आपल्या राज्यातले सहा जण आहेत त्याला जबाबदार अमित आहे ते, ते काय चुनचुनके मारू करतात आमचे लोक चुनचुनकर मारलेत त्याने तुम्ही राजीनामा दिला